अंबरनाथ तालुका कराटे स्पर्धा नुकतीच new era academy high school junior college, Badlapur येथे पार पडली. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील विविध शहरातील कराटे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. स्पर्धेच्या 55 ते 60 किलो वजन गटात आरव यादवने जिल्हा क्रीडा अधिकारी तालुका स्तरावर सुवर्णपदक पटकावले. तसेच 30 ते 35 किलो वजन गटात धीरज उमाळे यांनी सुवर्णपदक मिळवले. हे दोन्ही विद्यार्थी कल्याण ओम साई इंग्लिश शाळेत शिकतात आणि त्यांनी अनेक मॅचमध्ये विविध पदके मिळवली आहेत. स्पर्धेत रुही शिंगाडे, सुवर्णा बारटक्के, मीना चव्हाण, संतोष चव्हाण आणि विद्यार्थी उपस्थित होते. SKB karate do skates and sports association of इंडियाच्या वतीने सुवर्णपदक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना ब्लॅक बेल्ट सदाशिव बराल यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.